लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे आनंदाची बातमी तर आनंदाची बातमी काय आहे नीटपणे समजून घ्या मे महिन्याचे तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झालेले आहेत आता जून महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत हे बघा मे महिन्याच्या तर तुम्हाला पैसे मिळाले आता तुम्ही म्हणाल की सर जून महिन्याचे पैसे कधी येतील मग तर बघा त्याबद्दलच अपडेट आहे त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तुम्हाला सांगतो एका मिनिटाचा सा व्हिडिओ जास्त व्हिडिओ लांब नाही परंतु या एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की जून महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात कधी जमा होतील तर बहिणींनो लवकरच लवकरच तुमच्या खात्यात जून महिन्याचे पंधराशे रुपये देखील टाकले जाणार आहेत त्यासाठी थोडा टाईम लागेल थोडा वेळ लागेल परंतु तुमच्या खात्यात देखील जून महिन्याचे पैसे याच महिन्यात दिले जाणार आहेत ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे त्यामुळे थोडी वाट बघा पैसे तुमच्या खात्यात येऊन जातील